माननीय शिवाजी सावंत सरांनी पत्रकार परिषद बोलवून त्यांची जी असं दिसत होतं बऱ्याच दिवसापासून जी गोष्टी ज्या चुकीच्या जिल्ह्यामध्ये घडत होत्या त्या संदर्भाने त्या त्या अनुषंगाने त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. ज्या व्यक्तिमत्वाने 30 वर्ष शिवसेनेला दिलेले आहेत आणि ज्यांनी एक दिवस रात्र एक करून घराघरात शिवसैनिक तयार केलेला आहे, अशा व्यक्तिमत्वाने जेव्हा राजीनाम्याचा विचार केला, ही गोष्ट किंवा ही बाब आमच्यासाठी धक्कादायक होती. त्या विषयाच्या अनुसरूनच आम्ही काल करमाळा तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांनी बैठक घेतली. तर सर्व पदाधिकाऱ्यांचे एकच मत होतं की आपले जे जिल्ह्याचे मार्गदर्शक आहेत, ज्यांनी आपल्याला तळागाळात जाऊन काम करण्यासाठी प्रोत्साहन दिलं, अशा जर व्यक्तिमत्वाने राजीनामा देत असतील तर याच्याकडे जरूर लक्ष घालणं गरजेचं आहे. आपल्या माध्यमातून मी पक्षश्रेष्ठींना हीच विनंती करेल की जे शिवाजी सावंत सरांना पाऊल उचलावं लागलेलं आहे त्या संदर्भात पक्षश्रेष्ठींनी जरूर लक्ष घालावं, त्या संदर्भातल्या चर्चा त्यांच्याशी कराव्यात. आम्हीही शिवाजी सावंत सरांकडे जाणार आहोत, पण त्यापूर्वी आम्ही आपल्या माध्यमातून एवढंच सांगतो की जर शिवाजी सावंत सर आपल्या पदाचा राजीनामा काही कारणास्तव देत असतील तर आम्हालाही त्या गोष्टीचा विचार जरूर करावा लागेल.
करमाळा तालुक्यात किती पदाधिकाऱ्यांनी राजीनामा द्यायचं ठरवले?
आज तागायत आतापर्यंत जवळजवळ 18 ते 20 पदाधिकारी राजीनामे द्यायला तयार आहेत आणि येईल त्या काही दिवसांमध्ये जशी पक्षाची भूमिका राहील त्या पद्धतीने याच्यात अजून 15 ते 20 लोकांचा समावेश होऊ शकतो.
शिवसेना आणि युवासेना यामध्ये शिवसेनेचे किती असतील किंवा युवासेनेचे किती असतील पदाधिकारी?
सर्वच पदाधिकारी, जवळपास सर्वच पदाधिकारी, युवासेना, शिवसेना, कामगार सेना असेल, आपली सहकार सेना असेल, ओबीसी कार्यरत जे काही पदाधिकारी असतील, असे सगळेच आम्ही एकत्रित होऊन चर्चा करून या निर्णयावर आलेलो आहोत.
पदाचा राजीनामा द्यायचं कारण काय?
इतक्या वर्ष झालं आम्ही शिवाजी सावंत सरांबरोबर काम करतो, ते आमचे मार्गदर्शक आहेत आणि ज्यांनी आम्हाला शिकवलं की समाजकारण कसं करायचं, लोकांना एकत्रित कसं करायचं, जे आम्हाला प्रत्येक गोष्टीला साथ देतात, आम्हाला प्रोत्साहन देतात, अशा एका जिल्ह्याच्या नेतृत्वाने जर पदाचा राजीनामा देण्याला भाग पाडला असेल काही गोष्टींमुळे, तर त्या गोष्टीमुळेही आम्हाला विचारात पडलेला आहे.
त्यांचा राजीनामा देण्यामागचे काय कारण? कारण की ज्यावेळेस त्यांच्या प्रेस नोट आली किंवा मीडियासमोर ज्या बातम्या आल्या किंवा त्यांचं जे स्थानिक पातळीवर किंवा जिल्ह्यामध्ये प्रकारची काही बातम्या सुद्धा प्रसिद्ध झाल्या,
कुठलाही पक्ष असू, संघटना असू, प्रोटोकॉल हा असलाच पाहिजे. प्रोटोकॉल नसेल तर त्या ठिकाणी गोष्टी चुकीच्या होण्यात वेळ लागत नाही. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जे महाराष्ट्रभर आपल्या कामाच्या, आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर जे एकत्रीकरण केलेलं आहे, लोक जमवलेले आहेत, लोक एकत्रित केलेले आहेत, वाढवलेला आहे, पक्ष वाढवलेला आहे. जर त्यांच्या पक्षात राहून, त्यांच्या अंडर राहून जर अशा गोष्टी, चुकीच्या गोष्टी प्रोटोकॉल विना घडत असतील तर त्याचा विचार करावा लागेल.
तरी काय म्हणजे कुठल्या पदाधिकाऱ्यांवर शिवाजी सावंत सर नाराज आहेत किंवा म्हणजे नेमके कुठले पदाधिकारी प्रोटोकॉल पाळत नाहीत काय?
त्या संदर्भात शिवाजी सावंत सरांबरोबर चर्चा झालेली नाही. आम्ही सर्वजण करमाळा तालुक्यातले सर्व पदाधिकारी आम्ही त्यांची भेट घ्यायला जाणार आहोत, पण त्यांच्या या निर्णयावर आम्हालाही आज पत्रकार परिषद घ्यावी लागली आणि आम्हालाही विचार त्या गोष्टीवर करावा लागला.
शिवाजी सर यांना भेटून तुम्ही त्यांचा राजीनामा माघारी घेण्यासाठी प्रयत्न करणार का?
100% प्रयत्न करणार. आणि याच्या पुढचं सांगतो की पक्षश्रेष्ठींनीही यात भाग घ्यावा आणि ज्या काय अडचणी आहेत, ज्या चुकीच्या गोष्टी सोलापूर जिल्ह्यामध्ये आज घडत आहेत आणि जे काही पक्षवाढीसाठी अडचणी येत आहेत त्यामुळं त्यासाठी त्या सोडवणं आणि चर्चा करणं तर गरजेचंच आहे.
वरिष्ठ पातळीवरून काय सरांनी ज्यावेळेस राजीनामा दिला त्या बाबतीत काय त्यांची विचारणा झालेली आहे किंवा राजीनामा देऊ नका यासाठी, देऊ नये यासाठी काय मंजुरी झाली
त्या संदर्भात अजून मला कल्पना नाही, पण जरूर पक्षश्रेष्ठींनी यात भाग घ्यावा हीच आमची अपेक्षा आहे.
तरी ह्या करमाळा तालुक्यामध्ये सुद्धा शिवसेना असेल किंवा युवा सेना असेल यामध्ये काही प्रमाणात गटबाजी दिसून येते, उघडपणे दिसून येते, पदाधिकाऱ्यांनी जरी नाही म्हटलं तरी याचा येथील सुद्धा पदाधिकाऱ्यांवर कशा प्रकारे म्हणजे फरक जाणवतोय किंवा त्याचा संघटना किंवा पक्षवाढीसाठी कसा तोटा होतोय?
आम्ही युवा सेना असू किंवा शिवसेना असू, महिला आघाडी असू, आम्ही कधीच गटबाजीकडे बघत नाही. आम्ही कर्तृत्वाकडे पहिल्यापासून लक्ष देतोय. जे काही लोकांचे प्रश्न असतील, जे काही घराघरात आपलं शिवसेनेचं कार्य पोहोचवणे असेल ते आम्ही काम करतो. बाकी गटबाजी, कोण काय बोलतंय, कोण कसं वागतंय ह्याच्याकडचं आमचं दुर्लक्ष आहे.
जय महाराष्ट्र. मी सुयश बाळासाहेब करचे, शिवसेना जिल्हाध्यक्ष, OBC BJMP. सरांनी जो गुरुवारी 31 जुलै 2025 रोजी राजीनामा दिला तो अतिशय धक्कादायक बाब आहे. सोलापूर जिल्ह्याचा विचार करता खंबीर नेतृत्व म्हटलं तर शिवाजी सावंत सरांकडे बघितलं जातं. म्हणजे ते अत्यंत संवेदनशील सामाजिक बांधिलकी असलेलं नेतृत्व आहे, प्रत्येक कार्यकर्त्याचा विचार करणारे नेतृत्व आहे. त्याच्यामुळं पक्षश्रेष्ठींना आम्ही सर्व पदाधिकारी निवेदन देणार आहोत की तो त्यांचा राजीनामा माघारी द्यावा आणि त्यांना पुनश्च खूप ताकद द्यावी, जेणेकरून आपला सोलापूर जिल्हा शिवमय झाला पाहिजे, शिवसेनामय झाला पाहिजे. पूर्ण 11 तालुक्यामध्ये आपले 11 शिवसेनेचे आमदार झाले पाहिजेत, एवढी त्यांच्याकडे ताकद आहे, तेवढं त्यांचं पक्ष संघटनेचं त्यांच्याकडे कौशल्य आहे. म्हणजे त्यांचं अजून सांगायचं झालं तर मी जेव्हा मला पद मिळालं मी भेटायला गेलो, म्हणजे इतर बी सर्व मी जिल्ह्यातील बघतोय, पण जेवढा रिस्पॉन्स सरांकडनं मला मिळाला तेवढा कुठल्याही जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना मिळाला नाही. आणि माझी निवड आमचे आदरणीय शिवसेना ओबीसी प्रदेशाध्यक्ष आदरणीय बाळासाहेब किसवे साहेब यांनी निवड केली. त्यांनी मला एकट्याला पूर्ण जिल्ह्यासाठी दिलं, कारण त्यांनी पाहिलेले खूप गटबाजी चालते, ही गटबाजी रोखण्यासाठी त्यांनी मला काम करण्यासाठी संधी दिलेली आहे. आणि त्यांनी असं सांगितलं की ह्याच्याकडे जाऊ नको, कुणाकडे जाऊ नको, असं काहीच बोललेलं नाही. पण सर्वांकडे मी गेलो, सावंत सरांचा मला अतिशय चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे काम करत असताना.
OBC VJNT ही जी काय आपली संघटना आहे हे शिवसेना प्रणित आहे, परंतु तुम्ही सुद्धा या राजीनामा देण्याच्या सत्रामध्ये तुम्ही कुठेतरी सहभागी होताना दिसून येत आहे, काय कारण सांगाल?
राजीनाम्याचं माझं आमचे आदरणीय बाळासाहेब किसवे ठरवतील काय करायचं ते, पण मी एक जिल्ह्याचा एक शिवसैनिक म्हणून आज इथं सर्व हे आमचे शिवसैनिक बांधव आहोत. मागच्याच 2-3 4-5 दिवसापूर्वी आम्ही एकत्रितपणे शिवसेनेच्या जे अडचणी त्यासाठी एकत्रित आम्ही उठाव केले तहसील कार्यालयात ह्याच्यात. त्याच्यामुळे आम्हाला आमची संघटना बांधायची, आम्हाला एका विचाराने राहून पुढे जायचं आहे आणि त्याच्यासाठी सावंत सर आम्हाला गरजेचे आहेत आणि ते पाहिजेच, ही आमची संपूर्ण शिवसैनिकांची मागणी आहे.
जर त्यांनी जर राजीनामा त्यांचा राजीनामा जर स्वीकारलाच किंवा जर त्यांनी राजीनामा जर दिलेलाच असेल आणि आपण आपल्या मग आपण सुद्धा राजीनामा देणार आहात आणि काय? कारण तुम्ही तर मला गट तट पक्ष हे किसवे साहेबांनी कुठंच सांगितलं नाही, मी सर्वांसोबत आहे.
येस येस, त्या बाबतीत राजीनाम्याबद्दल झालं तर तुम्हाला बोललं जसं की माझा निर्णय घेतील काय करायचं.
म्हणजे आता मग तुम्ही शिवाजी सावंत सर यांच्या राजीनाम्यासोबतच तुम्ही सुद्धा राजीनामा देणार आहात का नाही, म्हणजे नेमकं हे स्पष्ट काय?
नाही, अजून हे स्पष्ट अजून ठरवलेलं नाहीये, पण आमची पाठिंबा सर्व पदाधिकाऱ्यांचा पाठिंबा सरांना आहे की तुम्ही राजीनामा देऊ नये आणि पुन्हा एकदा पक्ष बांधण्यासाठी प्रत्येक शिवसैनिकाला पाठिंबा द्यावं, ही आमची भूमिका आहे सर्वांची.
विधान गेले
कारण मी स्वतः गेलेलो होतो, वर्षावर होतो, सागर बंगल्यावर होतो, तर तिथं असं म्हणजे त्यांच्यावर कुरघोडीचं राजकारण केलं जाते. ते खूप प्रामाणिक आणि मनमोकळे स्वभावाचे आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यावर आता ते बोलण्या इतपत अजून एवढा मोठा नाही की कशा पद्धतीचा आहे. माझं मी शिवसैनिक साधा जिल्हाध्यक्ष जरी असलो तरी एक साध्या भूमिकेत मी काम करतोय, त्याच्यामुळे ते त्याचं काही मी एवढं बोलू शकत नाही.
अध्यक्ष, आपण शिवाजी सावंत सर यांच्या उमेदवारी संदर्भात सुद्धा आग्रही भूमिका घेतली होती. करमाळा विधानसभेतून त्यांना उमेदवारी मिळावी किंवा
नक्कीच विधानसभेला माननीय शिवाजी सावंत सरांना तिकीट मिळायला पाहिजे होतं. ज्या पद्धतीने त्यांचं त्यांचं कार्य आहे, त्यांचं संघटना वाढीचे जे प्रयत्न आहेत, नक्कीच मिळायला पाहिजे होतं. पण काही गोष्टी आपल्या अपेक्षेसारख्या होत नाहीत. येणाऱ्या काळात होतील अशी अपेक्षा धरूनच पुढे गेलं पाहिजे असं मला वाटतं.
तानाजी सावंत सर हे सुद्धा एक मंत्रिपदाचे दावेदार म्हणजे सावंत.
ही आपली एक रीत आहे ना की जेव्हा माणूस मोठा होतो किंवा काही चांगलं करायला जातो तेव्हा आडवणारे भरपूर जण असतात. त्याच्यातलीच ही एक गोष्ट आहे असं समजू आपण.
मला एक अजून सांगायचं आहे, जसं की शिंदे साहेबांनी सांगितले की आता म्हणजे जे मंत्री झाले, तुमचं लोकसभा विधानसभा झालेली आहे, आता स्थानिक स्वराज्य संस्था आलेली आहे. जसं तुमच्यासाठी कार्यकर्ते जातात तसं तुम्ही कार्यकर्त्यांसाठी ते योगदान दिलं पाहिजे आणि ते योगदान फक्त जिल्ह्यामध्ये शिवाजी सावंत सरांकडेच आहे, तेच देऊ शकतात. बाकीचं कोणी ते तेवढं तितकं पाठबळ देत नाही. त्याच्यामुळे साहेबांनी राजीनामा मागे घ्यावा आम्ही त्यांनाही विनंती आणि पक्षश्रेष्ठींनाही विनंती की त्यांनी त्यांना राजीनामा घेऊ नये आणि अजून ताकद पुनश्च अजून ताकद द्यावी, जेणेकरून आपला सोलापूर जिल्हा शिवून
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये
मोठा फटका बसू शकतो. कारण म्हणजे आम्ही म्हणत नाही सावंतगड आहे, पण भरपूर जण म्हणतात सावंतगड सावंतगड, पण तसं काय त्यांचं कधीही मला जाणवलं नाही की ते सावंत गटासारखं प्रत्येकाला हे करतात. त्याच्यामुळे त्यांचे नक्कीच प्रत्येक 11 तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी कार्यकर्ते आहेत. नक्कीच मग त्यांचा राजीनामा झाला तर आता त्यांनी असं म्हटलंय की मी शिवसैनिक म्हणून राहणार आहे, पण पुढचं काही सांगू शकत नाही, नाराजी ही येऊ शकते.